मासा, सुंदर मासा. साईज बघा काय ती, डोळे बघा, दोन साईडला दोन, म्हणजे अँगल काय असेल त्याचा. बरंच काही दिसतं. ओके, समोर बघूया. हे पैसे 20 रुपये आहेत, स्वस्त आहेत. Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय ना ते मिठबावच्या बाजारात, पण ऑलरेडी आलेलो नाही हिंदळ्यामध्ये. थोडं आमचं काम झालं. हा हा मस्करी करण्याचा मूड आहे आज. आणि मस्त खाडीचं दर्शन घेत घेत चाललोय. हिंदळ्यामध्ये गेलेलो, आता जायचं ते बाजारात. किरण शेठ, मासे दिसत नाहीत,
पाणी कमी होणार ना तेव्हा मासे आपल्याला
असं आहे का? इकडून कमीच दिसतंय पाणी, पण मासे दिसत नाहीत. मस्त मोरी मोरी पण मिळतात ना रे? काय मिळतं इकडे? मोरी नाही चढत ना इकडे? शेंगटी वगैरे? शेंगटी चढते, राईट. आणि इकडे ना बरेच लोक बाटल्यांनी गरवतात. आता ते ट्रेंड आलाय बाटल्यांचा, बाटले टाकायचे आणि काय मिळतं, बोयटं मिळतात, बोईट मासा मिळतो. चला पटापट जाऊया बाजारात.
पाणी कमी होत नाही ना
आजचा बाजार जरा स्पेशली बघायचा आहे. मळे हिरवेगार दिसतात सगळीकडे. मळे नाही आहेत म्हणा, प्राचीन कमी झाली आहे, पण सगळं हिरवगार झालं. ST बसचं ट्रॅफिक जाम झालंय. तांबर्डे देवगड लागलेली आहे. हा नमस्कार. चला किरण शेठ, सुरुवातीलाच खारी टोस, सकाळचा नाश्ता, न्याहारी न्याहारी. आणि आत्ताही बघा सुरुवातच काकडीने झाली. पडवळ येऊया, पुढे जाऊन येऊया. हे बघा आळू, आळूची पानं आहेत. किरण शेठ, पहिला फिश मार्केट बघूया जरा. चला पहिला masali bazar बघूया. श्रावणातले मासे बघूया, श्रावणातले.
हो.
हा काकी आहे समोर. हा
चांगले काढ, चांगले काढ.
कसे आहेत? खाडीतले मासे आहेत काय हे?
हे खाडीतले, हे सगळे खाडीतलेच.
खाडीतले. ओके. कसा वाटा कसा दिला?
ह्यो 150 रुपये, ह्यो 100 रुपये, ह्यो 100 रुपये, ह्यो 50 रुपये.
100 रुपये. 100 रुपये वाटा, 50. आणि हे कसे खेकडे कसे?
खेकडे 150 द्यायचे.
पूर्ण सगळे ना?
हा हा.
ओके, 150 रुपये.
गिर नाही आपलं मुरलेकर.
नाही आले, नाही येणार आहेत. आणि इकडे चिंगळ्या आहेत मोठी. कसा तो वाटा? 500 रुपये.
श्रावण महिना म्हणला थोडेसे महाग झालेत मासे, पण ठीक आहे, मुंबईपेक्षा तरी बरे आहेत, ताजे तरी असतात. लेप ना, लेप कशी दिली ते?
50.
हा, 50 रुपये एक सगळे. ओके, जोडी स्वस्त आहेत. चला इकडे काय यांच्याकडे तांबोशी स्पेशल
हा तांबवशे.
कसे दिले ते? 200 रुपये वाटा. ओके, किती येणार वाट्यामध्ये? 5-5 आहेत. ओके,
एकात 6 एकात 5.
5-6 आहेत. इकडे बांधोशी पण आहे, तांबोशीला लागून बांधोशी पण आहे.
काय?
फ्री आहे, फ्री आहे, ऑफरवर आहे. या चला आता आमचे तांबट एक विशेष गोबरा मासा, सुंदर मासा.
नाही ग, ते नको.
पण कसा दिला तो गोबरा? कसा दिला? 500 रुपये. ओके, इकडे बघूया पहिले स्पेशल, श्रावणातले स्पेशल. कसा? 350 रुपये. स्वस्त आहेत एकदम. मासेवालेच काय कस्टमर समजत नाही. आणि आता तुम्हाला एक स्पेशल मासा दाखवतो. हा बघा, मोरी. हा स्पेशल मासा आहे, स्पेशल. डोळे बघा त्याचे. कुठला मासा आहे? या माशाचं नाव सांग. मोरी स्पेशल आहे, स्पेशल.
त्याचे 700 रुपये.
हॅमरहेड आहे ना ती? ओके, याचं नाव आहे ना इंग्लिश मध्ये मला वाटतं हॅमरहेड आहे. जरा कमेंट करा कुठलं नाव आहे त्याचं.
पापलेट 1000 रुपये.
त्याचं डोकं बघा, हातोडी सारखं आहे.
काय दिलंय ते कोण किती बरोबर.
मोरी बघूया, मोरी. आणि याला ना इंग्लिश मध्ये हॅमरहेड म्हणतात. आता लोकल नाव काय आहे ते सांगा जरा. मोरी. डोळे बघा, दोन साईडला दोन, म्हणजे अँगल काय असेल त्याचा. वहिनी कशी दिली ते?
700.
600 रुपये.
1000 रुपये.
हॅमर हेड बघायला मिळाला आज. पापलेट वाटा कसा दिला?
1000
1000 रुपये. ओके, चला बरेचसे भाव समजले. खेकड्यांचा वाटा कसा आहे?
900 रुपये.
200 रुपये. स्वस्त आहेत एकदम.
स्वस्त आहे. गिऱ्हाईक घेऊन ये. बोल काय देऊ?
हा, दाजी काका काय घेतात? काय स्पेशल आज?
सुळे सुळे.
सुळे घेता. ओके, चला इकडे. हा, ही वेगळी मोरी, तिकडे हॅमरहेड होती. ही ओरिजिनल आहे ना? ओरिजिनल मोरी. जरा उचलून बघूया, साईज बघा काय आहे ती. आबा घ्या ना. आमचे सारंग बंधू पण आलेत बाजारात.
काय
आम्ही कशी दिली? 1500 रुपये मोरी.
चला इकडे बलमा पण आहे.
पण आहे.
चिंगळाचा वाटा कसा आहे? चिंगळाचा 500 रुपये, 200 रुपये.
500 रुपये, 200 रुपये.
हे घे रे किरण, घे, बघून येतोय. आणि मेच मासा. ओके, समोर बघूया. हा मेच मासा आहे, मोरीसारखाच आहे पण तो जरा ना पकडल्यावर सटकतो हातातून. बराच मोठा आहे. कसा आहे तो? हा 300 रुपये, स्वस्त आहे, मोरीपेक्षा स्वस्त आहे. या इकडे आता भाजीपाला बघूया काय तो. मासे झाले.
घ्या वाली घ्या 20 रुपये, शेवगा शेंग घ्या 20 रुपये, भोपळा वेल घ्या 20 रुपये.
विचारायची गरज नाही लागली. काय म्हणता स्वप्नील शेठ, बरं आहे ना? चला पुढे जाऊया.
10 रुपये राहुल, काय घालू?
ओ श्रावण स्पेशल काय ऑफर आहे?
टमाटे आहेत 20 रुपये किलो.
20 रुपये, स्वस्त. बरे आहेत टोमॅटो तरी.
ठीक आहे. टमाटे 20 रुपये किलो.
या चला आता गावठी भाजी बघूया. सगळ्यात आधी शेगलाची भाजी. आणि आमच्या तांबडेकला ना दुर्मिळ झालाय वानरांच्या पाय, वानर भरपूर त्रास देतात. कशी जोडी ती? 20 रुपये जोडी, स्वस्त आहे. सोनचाफा, वास मस्त येतोय, छान.
हा, काय म्हणता तुम्ही?
काकीने स्पेशल आज नाही, ते नको, ते राहू दे. हे बघ, ही महत्वाची आहेत, एकदम देसी गावठी केळी, गावठी केळी आहेत.
हा, गावठी. ही बघा केळी आहेत, बघा हे पैसे.
हे पैसे 20 रुपये आहेत, स्वस्त आहेत. अजून काय आणले स्पेशल?
आणि काय नाही, ही भाजी आहे.
हा ओके, शेगुल भाजी आणि ती मुळा भाजी.
ही बघा, ही शेगूल भाजी, ही मुळा भाजी.
ओके, आणि काकडी कशी आहे?
हा, काकडी हे 40 रुपये.
40 रुपये. काकडी महाग आहे, 30 रुपयाला देणार.
हा, 30 रुपये देतो.
ओके चालेल.
मुंबईचे यावा खाव काकडी,
मुंबईचे या आता गणपतीला येतीलच, तेव्हा महाग करा.
तेव्हा महाग करणार, कारण त्यांचं सगळं वाहून गेला हा.
वाहून गेला, नुकसान बरंच झालं.
हा, आता काय नाही आमका काय नाही गुलाब, हे गुलाब आहे.
हे काय गुलाबाजी, गुलाबाचे फांदे, गुलाब लावा. वांगी, केळी आहेत.
नाही.
आणि इकडे बघितलात ना तुम्ही, शेतकऱ्यांचा बाजार आहे. एवढा पट्टा आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची पिकवलेली स्वतःची भाजी असणार टोटल. बघा भेंडे.
कधी येताला?
हा आज लगेच आपलं रात्री रात्री व्हिडिओ येणार.
बाजार.
हा मिठबावचा बाजार. हा चला यांच्याकडे येऊया, यांना वेळ देऊया थोडा. रक्षाबंधन आलाय, वेगवेगळे व्हरायटी आहेत. हे बघा,
18 तुका किती आहे? 17 सांगा. तुका किती आहे?
स्वस्त आहेत ना? कशा? 10 रुपये, स्वस्त मस्त काकी.
माका
हे आणि आमचा रेग्युलर फ्रूट बाजार, <laughs> स्वस्त, नेहमीच स्वस्त.